AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या स्थापना दिनानिमित्त अहेरी येथील विठ्ठल रखुमाई मंदिर प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नगर कार्यकारिणीची घोषणा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून गडचिरोली विभाग संघटन मंत्री राहुल श्यामकुवर, अहेरी जिल्हा संयोजक आयुष मामिडवार, अहेरी जिल्हा विस्तारक लोचन तलमले आणि प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक अनिकेत गोंड यांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिरात 25 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. त्यानंतर अहेरी नगर कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. यामध्ये प्राध्यापक आदेश मंचलवार यांची नगराध्यक्ष म्हणून तर विष्णू रापर्तीवार यांची नगरमंत्री म्हणून निवड जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी अहेरी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत उत्साहात पार पडले.